नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव संचिता. मी इयत्ता आठवीची विद्यार्थी. मी आज तुमच्यासमोर मी सावित्री बोलते एक पात्री नाटिका सादर करत आहे. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावं का? ओळखलं का? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नेवासे पाटलांची मी कन्या आहे. अवघ्या 9व्या वर्षी माझं ज्योतिबा फुले नावाच्या माणसाशी लग्न झालं आणि मला हळूहळू कळायला लागलं, ज्या माणसाशी माझं लग्न झालं तो एक साधा सुधारा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बाईनी उमरा ओलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं, घरातली माणसं बरी, स्त्री पुरुष उच्च नीच लय भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. एकदा ज्योतिराव फुले शिक्षणाचा प्रसार करताना फरा नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated first be college educated, women house educated, पण तुम्ही माणसं वुमेनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं आणि ते झालं आणि ते आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार. झालं माझं शिक्षण सुरू. काना मात्रा विलंटी आकार उकार हाच ध्यास. बघता बघताच मी लिहायला शिकले आणि वाचायला सुद्धा शिकले. अशातच 1 जानेवारी, होय शनिवारी 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यामध्ये मी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. मी पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका सुद्धा. शेरपटासारखा जगलात तर काम तमाम होईल आणि वाघासारखा जगलात तर नाव होईल, पण समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला. एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिकल्यास कोणाचा धर्म बुडतो? इतका कसा टकला असू शकतो हा धर्म? धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म? शाळेत जाताना माझ्यावर चिखल फेकला तरी मी सहन केलं, शेण फेकलं तरी मी सहन केलं, पण आता माझ्या सहनशीलतेचा अंतस्थ झाला होता. एक घटिंगळ माझ्यासमोर येऊन म्हणतो, ए टवळे, कुठे निघालीस ग? पहिले आमच्या आया बहिणींना शिकवणे बंद कर, तुला तुझी अब्रू प्यारी किती शिक्षण. कदाचित त्याला माहीत नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव परिवाराच्या पत्नी आहोत. अशी घेतली आणि त्याच्या खटकन कानाखाली लावली आणि त्याला सुनावलं, आज आलंय थोबाड कुठलं, उद्या जर आलं ना तर तुझ्या रक्तानं सगळी धरती रंगेल. स्त्री कोणत्याही जाती धर्माची असो, ती नेहमी अन्यायास बळी ठरत आली. एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने सती जायचं का? अहो, त्या स्त्रीचा नवरा वारला यात तिचा काय दोष? यासाठीच आम्ही इंग्रजांकडे मागणी केली. इंग्रज सरकारने सती प्रथा सुद्धा बंद केली. अशातच आम्ही विधवा महिला काशीबाई यांच्या मुलाला दत्तक घेतलं. त्याच्या झुळूझुळू पावलांनी आमचं अंगण कसं भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं, त्याला डॉक्टर सुद्धा बनवलं. अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली. लोक जागेवर धडाधडा मरू लागली होती. तेव्हा आम्ही यशवंताला सांगितलं, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायला हवं. यशवंताने हॉस्पिटल सुद्धा उभारलं.
आम्ही सर्व रुग्णांचा उपचार करत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य होता. तो कधी ना कधी आम्हाला होणारच होता. पण मुळीच जगलो आम्ही या समाजासाठीच ना. अहो, सावित्रीची सावित्रीबाई झाले, सावित्रीची सावित्रीबाई झाले आणि सावित्रीबाईची सावित्री माई झाले आणि आमच्या 18 शाळा सुरू झाल्या. कारण आनंद होता हा आया बाया शिकण्याचाच ना. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र खचले. एवढा मोठा अनर्थ एका विद्येनेच घडून आणला ना. म्हणूनच मुलींना शिकवा, मुलींना वाचवा, या देशाची साक्षरता वाढवा. एक मुलगा जर शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो आणि एक मुलगी शिकली ना संपूर्ण घराण्याला शहाणं करते. म्हणूनच मुलींना शिकवा, मुलींना वाचवा, या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.